रामकृष्ण हरी. हे माजी आमदार बाबाराव पाचरणे हे यांचं शिरूरचं ऑफिस आहे. पहा इथं इथं आम्ही आत्ता आलो आहे काका आम्ही. तर आत्ता जिल्हा परिषद फॉर्म भरण्याची प्रतिक्रिया चालू आहे. त्यानिमित्त मालिनी श्रीमती मालिनीताई बाबाराव पाचरणे ह्या झेड पीसाठी फॉर्म भरणार आहेत आणि खाली गण म्हणून महेश काका बेंद्रे आंबळे हे पण आज फॉर्म भरणार आहेत. त्यानिमित्त आम्ही आज इथं ऑफिसमध्ये आलो आहे. पहा ऑफिस बाबाराव नगर बघा इथं. हे पहा महेश काका ते आलेत पहा. आता प्रक्रिया चालू झाली आहे.
संदीप गायकवाड नगरसेवक.
नगर इथले का हे म्हणजे निवडून आले?
हो, त्यांची बहीण अं, रामलिंग ग्रामपंचायतीची सरपंच आत्ता.
हां हां. हे पहा इथं हे नितीन मच्छिंद्र पाचरणे राहुल दादा यांचं ऑफिस आहे पहा इथं शिरूरमध्ये. इथं आता आम्ही आलो फॉर्म घेऊन जाणार आहे पहा.
चला आता जाऊ आपण तहसील.
हां चाल.
येतील तोपर्यंत दुपारी माघारी सगळी.
आता तहसीलमध्ये आलो चौकशी करण्यासाठी. पहा इथं आता हे पहा इथं काका हे सर्व इथं आमचे कार्यकर्ते मंडळी आले पहा सर्व इथं. तहसील कार्यालयात मध्ये आलोय पहा इथं आम्ही. प्रक्रिया चालू करायची. हे पहा इथं फॉर्म वगैरे मिळतात पहा इथं भरण्यासाठी. इथं टेबल लावलेला आहे तहसीलदार कार्यालयात आतमध्ये. हे काका घेतात इथून फॉर्म. तलाठी भाऊसाहेब पंडित हे इथं आज सेवेसाठी आहेत पहा इथं.
हा हा, त्या ना.
हे पहा आमचे उमेदवार येतात काका फॉर्म घेत आहे पहा. हे फॉर्म देण्याची प्रक्रिया
मार्गदर्शन.
चालू आहे.
हे पहा आता काकांनी बघा फॉर्म घेतला बघा आता काकांनी, आणि आता भरण्याची प्रक्रिया चालू झाली. हे पहा आता आम्ही रेशन कार्डसाठी बघा इथं पुरवठा अधिकारी वनमाने साहेब यांच्या ऑफिसमध्ये आता आम्ही आलो. साहेब आपलं नाव काय म्हणले? राऊत साहेब आहेत. सर हे आपले हे तर हे आपलं नाव म्हणले कर्डिले साहेब.
कर्डिले साहेब.
हो, हे काका आहेत. तर काका आमच्या आज फॉर्म घेतला आहे भरण्यासाठी आलो आहे आम्ही आज तहसीलदार तहसीलदार कार्यालयामध्ये. आणि दुसरी गोष्ट, आता रेशन कार्डसाठी सर म्हणले होते या तुम्ही दहा दिवसांत आले होते, त्यांनी केले तयार. धन्यवाद. हे बा सरांनी मला आठ दिवसांनी यायला सांगितलं होतं, तर आठ दिवसांनी मी इथं आलो सरांना भेटायला, तर त्यांनी माझं काम ओके केलं पहा आणि माझं रेशन कार्ड त्यांनी मला पी डी एफ करून पाठवलं.
टोपीताईचा नंबर आहे का पाडळे?
धन्यवाद सर. हे पहा, हे तहसीलदार कार्यालय आज फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आता आम्ही फॉर्म घेतला पहा आता भरण्यासाठी निघालो. हे निवडणूक याच्यामध्ये बघा आम्ही मतदार याद्या चेक करतोय. हे निघालेलं आमचं नावं बघा याच्यात, नवीन यादी. लईच किचकट काम आहे, फॉर्म भरचं शिक्का घ्या, हे करा ते करा. महसूल शाखा विभाग. हे पहा आता सगळं काम उरट अर्धवट राहिले, तर आता परत नंतर पाठीमागं आल्यानंतर बाकीचं काम होईल, पण आज शक्य नाही बहुतेक होणार. तर पाच वाजेपर्यंत जर आलो परत तर होईल, नाहीतर मग अशक्य गोष्ट आहे. मग उद्याच्यावर गेलं बघू आता शक्यतो आता, कारण याला कागदपत्र बरीच लागतात, तर ते कागदपत्र गोळा करण्यातच आतापर्यंत टाईम गेला आहे. झालं आहे सगळं, पण आता ते दाखले वगैरे राहिले ते आता आणू मग यायचे.